आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस महापरिनिर्वाण दिन, अर्थात शोषित, पीडित, वंचितांच्या हक्कांसाठी अहोरात्र झटणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. एकोणीसशे छप्पन्न मध्ये याच दिवशी दिल्ली येथील राहत्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला देह ठेवला. तिथून त्यांचे पार्थिव मुंबईतील राजगृह या त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले. न भूतो न भविष्यती एवढ्या मोठ्या संख्येने अनुयायी बाबासाहेबांच्या अंत्यदर्शनासाठी राजगृहाबाहेर गोळा झाले होते. बाबासाहेबांना पाहताच जनसमुदायाच्या अश्रूंचा बांध फुटला. राजगृहापासून निघालेली बाबासाहेबांची अंत्ययात्रा अखेर दादर चौपाटीवर जाऊन थांबली आणि तिथेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पुढे याच दादर चौपाटीवर बाबासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ बौद्ध संस्कृतीनुसार चैत्य स्तूप उभारण्यात आला, जो बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी श्रद्धास्थान बनला. आज या स्थळाला चैत्यभूमी असे म्हणतात. दरवर्षी सहा डिसेंबरला लाखो आंबेडकर अनुयायी चैत्यभूमीवर येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहतात. आपणही आजच्या या महापरिनिर्वाण दिनी समाजातील सर्व घटकांना स्पर्श करणारी, देशाला एकसंध ठेवणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लोकशाही विचारधारा, त्यांची स्वातंत्र्य, समता व बंधुत्वाची शिकवण पुढे घेऊन जाऊया. हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल.
मी स्वतः वकील आहे, संविधानाचा अभ्यासक आहे आणि मी दाव्यानं सांगतो, या देशामध्ये जेव्हा जेव्हा आमच्या समोर कुठली समस्या येते, अडचण येते, आम्हाला कुठेही पाहायची गरज नाही, त्या प्रत्येक अडचणीचं समाधान हे आमच्या संविधानामध्ये आम्हाला मिळतं. असं एक संविधान जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनी भावपूर्ण आदरांजली.